काल महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रामबाग लेन या ठिकाणी एक महिला रस्त्यावरून घरी चालली होती. समोरून एक इसम आला आणि त्याने त्यांच्या गळ्यावर हात मारून त्यांच्या गळ्यातलं एक तोळे किमती एक तोळ्याचं मंगळसूत्र, सोन्याचं मंगळसूत्र चोरून पळून जात असताना त्यांनी आरडाओरड केली. आरडाओरड केली असता तिथे हजर असलेले लोक आणि पोलीस यांनी मिळून सदर इसमाला पकडलेलं आहे आणि त्याच्याकडून एक तोळ्याचं मंगळसूत्र जप्त केलेलं आहे. सदर आरो इसमाचा आणखी काही रेकॉर्ड आहे किंवा कसा याबाबत पोलीस तपास करीत आहेत. गुन्हा दाखल झालेला आहे, त्यात त्याला अटक करण्यात आलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.